नमस्कार मित्रांनो, मी शुभम खेडेकर तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय. तर मित्रांनो, आता माझ्यासोबत आहे माझी काकी, तो माझा छोटा भाऊ विराज.
हाय.
आणि आता तुम्हाला पहिल्या व्लॉगमध्ये बोललो होतो की आता मी सांगलीला आलो आहे, तुम्हाला इथले काही प्लेसेस दाखवायचा प्रयत्न करेल. तर आता तो योग आला आहे. सकाळपासून माझा प्लॅन झालं होतं आणि ते आता प्लॅन सक्सेसफुल होतं आहे.
जरा लवकरच जायला पाहिजे होतं, आता खूप लेट झालंय.
हां, जरा लवकर जायचं होतं, बघूया आता कसं काय होतं आहे.
बघूया कसं काय होतंय ते.
पहिला तर आम्ही जाणार आहोत सांगलीतील फेमस मंदिर गणपतीचं मंदिर आहे, त्यानंतर कृष्णा नदी आणि त्यानंतर कोणतं?
गणपतीचं. कृष्णा नदी, SFC mall फिरून येऊया जरा.
हां, आता नवीन झालं आहे का?
नाही, जरा जुनं आहे पण छान आहे बघण्यासारखं.
अच्छा, जुनं आहे पण छान आहे. SFC mall आहे, तिथे आता गेल्यावर कळेल, मलाही कळेल काय आहे तिथे, बघूया.
तुम्हाला कळेल तिकडे गेल्यावर.
बाकी मला गणपती मंदिर वगैरे माहीतच होतं.
शुभम फर्स्ट टाइम जातोय.
आता SFC मॉलला तर मी फर्स्ट टाईम जातो आहे. तर चला मग जाऊया, फॅमिली लॉग. आणि ही आली आमची छोटी, सगळ्यात छोटी बहीण वैभवी खेडेकर.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर.
तर चला मग जाऊया.
तो
बरोबर आम्हाला 10 मिनटं लागली माधवनगर ते गणपती पेठेमध्ये यायला. नगरला आम्हाला काय टॅक्सी वगैरे काय भेटली नाही, त्यामुळे आम्ही डायरेक्ट रिक्षानेच घेऊन आलो, रिक्षाच घेऊन आलो आणि आलो. तर तुम्हाला आता गणपती पेठेतील इथे काही दुकान आहेत ते दाखवतो आणि समोर बरोबर गणपती मंदिर आहे बघा. आता आपण आलेलो आहे सांगलीचे प्रसिद्ध असं मंदिर गणपती मंदिरजवळ, गणपती पेठेत होतो. आता आपण आता गणपती मंदिरजवळ आलेलो आहे. तिथे चला पाहूया आपण काय काय तिथे अजून बघण्यासारखं.
खूप छान वाटलं. आता गणपती बाप्पाचं आमचं दर्शनही करून झालेलं आहे आणि आता आम्ही आउटडोअर गेटच्या इथं आहोत. तर तुम्हाला कधी वाटलं तरी लाईफमध्ये तुम्ही एकदा तरी ह्या मंदिरात यावं असं मला वाटतंय. खूप मन प्रसन्न होतं इथे. तर चला मग आता आपण जाऊया कृष्णामाईच्या नदीच्या इकडे.
ध्यानाविश्रित स्वामी तया पंच प्राणामुखात हे तीर्थ घे आचरी रे प्रतीती न सोडी सदा स्वामी जागी. श्री अक्कलकोट स्वामी समर्थ चरणारविंदार्पणस्तु. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज श्री सद्गुरु अक्कलकोट.
आत्ता इथे स्वामी समर्थांची आरती समाप्त झालेली आहे. लोक सर्व रांगेत दर्शन घेत आहेत. त्यासोबत जाम गर्दी आहे आतमध्ये जायला. कुठून दरवाजा आहे मलाही माहीत नाही. तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे.
दोघंच चालू केलं त्यावेळेला सगळं झाल्यावर.
आता आमचं श्री गणपती बाप्पाचंही दर्शन झालेलं आहे, त्यासोबत दत्ताचंही दर्शन झालेलं आहे आणि स्वामी समर्थ महाराजांचंही दर्शन झालेलं आहे. स्वामी समर्थ महाराज दर्शन आमचं मुख्य दर्शन झालेलं आहे आणि त्यासोबत आपण गंगामाई पाहिलेली आहे. त्यानंतर आता आम्ही जात आहोत SFC mall सांगलीमध्ये. तर चला मग जाऊया आपण, पाहूया, थोडा एन्जॉयमेंट करूया तिथेही.
आपल्याला इथे कसं आता वेळेवर जायचं ना म्हणून, नाहीतर नसतं आता.
आत्ता आम्ही आलेलो आहे SFC मॉलमध्ये. तर माझ्या मागे पाहू शकता, बरोबर गणपती मंदिरपासून बरोबर 5 मिनिटावर SFC mall आहे. तर चला मग जाऊया SFC मॉलमध्ये. चला रे लवकर, उशीर झालाय, लेट. सुरुवातीलाच बाटा चप्पल. हे काय तनिष्क? सेल्फी कडे आहे.
Open the door.
Sanjay Gowda institute. Welcome game zone section, come on.
Sorry.
Wow, एकदम भारी.
I don't provide instrumentals here, but let me know if you like song lyrics inspired by the idea of travel adventures. Yeah.
ले बाहुबली का थोडा.
Sorry, I don't provide instrumentals here, but let me know if you'd like song lyrics inspired by the idea of travel adventures. Ooh, I don't provide instrumentals here, but let me know if you'd like song lyrics inspired by the idea of travel adventures.
मस्तपैकी आता आमचं गेम झोनमध्ये खेळून झालेलं आहे. खूप एन्जॉय केलेला, खूप भारी वाटला. काय विराज, केलीस की नाही एन्जॉय?
नाही, एकदा गेलो असं फर्स्टला खाली पायऱ्यांवर ना.
हां वैभवी काय बोलून आले. आणि याला गिफ्ट घेतलं फॅन विदाऊट इलेक्ट्रिकल. हे लहान आहे बघ, हे लहान आहे, हे लहान आहे.
फर्स्टला चल, फर्स्टला चल, फर्स्टला चल, फर्स्टला चल.
कसं फॅन घेतलं, लहान मुलगा आहे.
अरे नको, हवेत जाशील. छप्पर फाडके.
तर आता आम्ही आलेलो आहे घरी. रात्रीचे वाजले 10. SFC मॉलमध्ये खूप एन्जॉय केलेला. काय विराज, खूप मजा केलं.
खूप मजा.
तो फॅन काय केलास, लहान पोरांचं घेतलंस ते? हां चालत थोडं सर्व चायना मॉल घेते.
झालं तोडून. भाभीला मुलगा गेलाय, लहान मुलासारखा वागतो.
इथं बोल, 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 इथं बोल.
या उगीच.
लाजला लाजला. तर आता मस्त की एन्जॉय केलेलं आहे, खूप मजा केलेली आम्ही. आता बघूया आपण नेक्स्ट व्लॉग काय आहे. तुम्ही सांगा कोणता व्लॉग करायचा आहे. तोपर्यंत good bye, good night, sweet dream, take care.